नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सरकारच्या या चार योजना ही देतात महिन्याला पंधराशे रुपये. तर आता आपण बघूया की चार कोणत्या योजना आहेत की ज्या महिन्याला पंधराशे रुपये देतात. आता माझी लाडकी बहीण योजना ही तर सर्वांना माहीत आहे, पण बाकीच्या तीन अशा कोणत्या योजना आहेत ते आपण आता जाणून घेऊ. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर गणेशोत्सव स्पेशल धमाका ऑफर आपण या ठिकाणी ठेवलेला आहे, जो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणजे सब शेअर करेल त्यांना आपण पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे एकवीसशे एक रुपये, दुसरे बक्षीस आहे एक हजार एक रुपये आणि तिसरं बक्षीस आहे पाचशे एक रुपये. संपर्क आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न दहा बेचाळीस. संपर्क नंबर परत एकदा बघा, आपल्या शेतकरी बांधवाचा आहे ज्यांचा मागच्या वेळेस नंबर काढला होता त्यांचा हा नंबर आहे. तुम्ही खात्री करण्यासाठी या नंबरवर कॉल करू शकता, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावन्न दहा बेचाळीस. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा, आणि त्या योजने जी ऑफर ठेवलेली आहे आपण ती तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे आणि डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये येईल किंवा तुम्हाला डायरेक्ट इनवलपद्वारे देण्यात येईल. आपले शेतकरी बांधव नंबर काढतील आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. राज्यातील तरुणींना आणि महिलांना या योजनेचा सध्या लाभ होतोय. जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. एकवीस ते साठ वयोगटातील तरुणी आणि महिलांना या योजनेचा लाभ घेता येतोय. मात्र यासाठी उत्पन्नाची अट घालण्यात आली आहे. वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशेपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत असली तरी सरकारच्या चार आणखी अशा योजना आहेत ज्या तुम्हाला पंधराशे रुपये मिळवून देऊ शकतात. त्यासाठी पात्रता काय आहे हे आपण आता जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा पंधराशे रुपये लाभ मिळेल. तुमच्या शेजारी विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त असणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार, पुन्हा एकदा सांगतो, विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त असणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य देणे हा संजय गांधी निराधार योजनेचा उद्देश आहे. विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, विधवा तसेच परित्यक्ता, अनाथ, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटकांचा या योजनेत समावेश केला जाऊ शकतो.
अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला, दिव्यांग जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिवंगत्वाचा दाखला आवश्यक आहे आवश्यक आहे. किमान चाळीस टक्के अनाथ दाखला, दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजार, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान पासष्ट वर्ष, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा एकवीस हजार असायला पाहिजे. बी पी एल नसलेले आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी डॉक्युमेंट असायला पाहिजे. त्यानंतर सरकारची इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन ही योजना तुमच्या आजूबाजूच्या निराधार आजी आजोबांना महिन्याला इतके पैसे मिळवून देऊ शकते. पासष्ट वर्षावरील निराधार वृद्धांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रे, विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान पासष्ट वर्ष दारिद्र्य रेषेखालील दाखला, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी असणे आवश्यक आहे. जवळपास सगळ्यांचे डॉक्युमेंट्स सारखेच आहे, एक दोन डॉक्युमेंट्स बदल असू शकतात. पुढे बघूया इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना. अर्ज मंजूर झाल्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये लाभ मिळेल. अठरा ते एकोणऐंशी वयोगटातील ऐंशी टक्केपेक्षा अधिक अपंगत्व व बहुअपंग असलेल्या लोकांना इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. आणि परत एकदा सांगतो, ही ऑफर पंधरा तारखेपर्यंत आहे आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर सबस्क्राईब करून शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या बक्षिसाचा फायदा घेता येईल. मागच्या वेळेस सात लोकांना आपण बक्षीस दिले होते तीन तीन हजार रुपयांचे कुपन. यावेळेस डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहे आणि खाली संपर्क नंबर दिलेला आहे, तुम्हाला काही शंका असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.